Rashtrawadi काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि खासदार शरद पवार यांनी आज बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावी भेट देऊन हत्याकांडातील पीडित संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी खासदार बजरंग सोनावणे, खासदार निलेश लंके, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेक नेते मंडळीही देशमुख कुटुंबियांच्या निवासस्थानी पोहोचले होते. शरद पवारांसमोर आपली कैफियत मांडताना मृत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना रडू कोसळलं, तर संतोष देशमुख यांच्या लेकीनंही पवारांसमोर डोळ्यातून अश्रूंना वाट मोकळी केली. एकंदरीत येथील वातावरण अधिकच भावूक झालं होतं. म्हणूनच गावकऱ्यांनी शरद पवारांसमोर आक्रोश करताच खासदार बजरंग सोनावणेंच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. दरम्यान शरद पवार यांनी संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. आपल्या भाषणातून त्यांनी याबाबत माहिती दिली. मस्साजोग गावात शरद पवार यांनी मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार असल्याचं खासदार बजरंग सोनावणे यांनी म्हटलं होतं. तर ग्रामस्थांनीही संताप व्यक्त करत शरद पवारांसमोरच आक्रोश केला. आम्ही सगळे भयभीत आहोत. उद्या कुणाचा नंबर लागेल याचा नेम राहिला नाही. म्हणून मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तर सगळे आरोपींना अटक करून आम्हाला न्याय मिळवून द्या अशी मागणी संतोष देशमुख यांची कन्या वैभवी हिनं केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.